फार महत्वाचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सरळ सेवा जी काही भरती होते, गट क आणि गट ड ची ज्याच्यामध्ये पदं असतात आणि सरळ सेवेमार्फत ज्या एक्झाम कंडक्ट केल्या जातात, तर येणाऱ्या अपकमिंग सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये कोणत्या नवीन डिपार्टमेंट्समध्ये तुम्हाला या न्यू ऍडव्हर्टाइजमेंट दिसून येऊ शकणार आहेत, ह्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये या न्यू बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये वनरक्षक भरती असेल, ANM JNM असेल, टेट असेल, तसेच फार्मासिस्ट म्हणजेच औषध निर्माण अधिकारी असेल, तर या सर्वांसाठी या नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि सर्व बॅचेसमध्ये तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर. आता बघूयात आपण की कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटमध्ये येणाऱ्या 1 ते 2 महिन्याच्या कालावधीमध्ये कन्फर्म तुम्हाला जाहिराती दिसू शकणार आहेत. तर लक्षात घ्या, नगर परिषदमध्ये प्रसिद्धीपत्रक जे आहे नगर परिषद प्रशासनाने ते प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की गट क आणि गट ड मध्ये जी काही कर निर्धारण अधिकारी असतील किंवा बाकीची जी काही पदं आहेत त्याच्यासाठी प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे सप्टेंबरच्या एंड किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये ही नगर परिषदची जी काही भरती आहे गट क आणि गट ड मधील पदांसाठी, त्याच्यामध्ये लेखापाल, लेखापरीक्षक, कर निर्धारण अधिकारी याच्यासारखी पदं असणार आहेत आणि फार चांगली वेकन्सी जी आहे तुम्हाला नगर परिषदमध्ये दिसून येऊ शकते येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये किंवा सप्टेंबरच्या एंडमध्ये. त्याच्यानंतर महानगरपालिकांमध्ये, बऱ्याचशा महानगरपालिकांमध्ये सध्या जी काही भरतीची प्रोसेस आहे ती सुरू आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, ठाणे महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली असेल, नवी मुंबई महानगरपालिका, तर याच्यामध्ये जे काही ग्रुप सी आणि ग्रुप डी ची पदं आहेत, ANM JNM असेल, फार्मासिस्ट असेल, lab technician, lab assistant, SI असेल, या सर्वांसाठी या वॅकन्सीज ज्या आहेत त्या येणार आहेत. अमरावती महानगरपालिका, नाशिक आणि सांगली महानगरपालिकांमध्ये या तीन महानगरपालिकेच्या ज्या काही वेकन्सी आहेत तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये दिसून येऊ शकतील, कारण यांचे सेवा प्रवेश आणि नियम जे आहेत ते निश्चित झालेले आहेत, ते डिक्लेअर सुद्धा केलेले आहेत. त्याच्यामुळे या तीन महानगरपालिका, त्याच्यामध्ये अमरावती असेल, नाशिक आणि सांगली या तीन महानगरपालिकेमध्ये वेकन्सी जी आहे ती तुम्हाला सप्टेंबर महिन्याच्या एंडमध्ये किंवा ऑक्टोबर महिन्याच्या स्टार्टिंगमध्ये तुम्हाला दिसून येऊ शकते. ठीक आहे. आणि सध्या तर तुम्हाला माहितीच आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची एक्झाम आहे, DMER ची पण एक्झाम आहे आणि बाकी जे काही एक्झाम्स आहेत त्या सुरूच आहेत महानगरपालिकांच्या सुद्धा. त्याच्यामुळे या तीन महानगरपालिकेची जर शुअर शॉट वेकन्सी जी आहे पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला दिसून येईल. पुढे आहे आरोग्य विभाग भरती.
तर बरेच स्टुडंट्स प्रिपरेशन करणारे आरोग्य विभाग किंवा आरोग्य डिपार्टमेंट जे आहे, तुमचं हेल्थ डिपार्टमेंट, त्याच्या वेकन्सीसाठी वेट करत आहेत. स्पेसिफिकली ANM JNMचे स्टुडंट असतील किंवा pharmacy, lab assistant, lab technician, आरोग्य सेविका या पदासाठी प्रिपरेशन करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी फार चांगली वेकन्सी जी आहे येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला दिसून येऊ शकते. त्याच्यामुळे जे स्टुडंट्स प्रिपरेशन करत आहेत त्यांनी तुमचा स्टडी जो आहे त्याच स्पीडनी सुरू ठेवा. अजून तरी वेकन्सी आलेली नाही किंवा जाहिरात दिसत नाही म्हणून तुमचा अभ्यास कमी करू नका, कारण या वेकन्सीज ज्या आहेत येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला दिसून येऊ शकतात. त्याच्यामुळे अभ्यास चांगल्या पद्धतीने जर सुरू ठेवला तर डेफिनेटली यावर्षी तुमचं सिलेक्शन जे आहे ते होऊन जाऊ शकतंय. Because exam आल्यानंतर किंवा जाहिरात आल्यानंतर फॉर्म फिलिंगसाठी तुम्हाला 1 महिन्याचा कालावधी मिळतो आणि त्याच्यानंतर 2 ते 2.5 महिन्याच्या कालावधीमध्ये तुमची एक्झाम देखील कंडक्ट होते. आणि सरळ सेवेमध्ये जेव्हा एक्झाम कंडक्ट होते तेव्हा सिंगल स्टेज एक्झाम असणार आहे. त्याच्यामुळे ही फार चांगली अपॉर्च्युनिटी असते तुमच्यासाठी. एकच एक्झाम तुम्हाला क्लिअर करायची आहे, मग त्याच्यामध्ये टेक्निकल किंवा नॉन टेक्निकल जे काही सेक्शन असतील त्याच्या सगळ्याचा तुम्ही अभ्यास करणं गरजेचं असतं. आणि ती एक सिंगल एक्झाम जर तुम्ही क्लिअर केली तर तुम्हाला गव्हर्नमेंट पोस्ट जी आहे ती मिळते. म्हणून सरळ सेवा एक्झामसाठी कॉम्पिटिशन जास्त असते. याच्यासाठी या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये प्रिपरेशन डिपार्टमेंटसाठी ज्या काही पोस्ट आहेत त्याच्यासाठी प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंटना हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओ मार्फत की तुमचा अभ्यास जो आहे तुम्ही सुरू ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये खंड पडू देऊ नका. जरी सणाचं वातावरण सध्या आहे तरी देखील अभ्यास जो आहे तुम्ही सुरू ठेवणं आवश्यक आहे. पुढची जी काही वेकन्सी आहे पोलीस भरती, बरेच स्टुडंट त्याच्यासाठी प्रिपरेशन करतात, ती पण वेकन्सी जी आहे ऑक्टोबर किंवा सप्टेंबर एंड पर्यंत तुम्हाला दिसून येणार आहे. नेक्स्ट जे आहे वनभरती, त्याच्यामध्ये वनरक्षक किंवा वनसेवक हे पद असणार आहे त्याच्यामध्ये. आणि 12th pass म्हणजे 12वी पास असणारे विद्यार्थी जे आहेत त्याच्यासाठी फॉर्म फिलअप करू शकतायत. तर ही जी वेकन्सी आहे 12वी पास असणारे सर्व विद्यार्थी याच्यासाठी एलिजिबल असणार आहेत. आणि गव्हर्नमेंटकडून हे डिक्लेअर करण्यात आलेलं आहे की 7000 प्लस जागा ज्या रिक्त आहेत त्याच्यासाठी वेकन्सी जी आहे किंवा भरती प्रक्रिया जी आहे ती राबवण्यात येणार आहे. त्याच्यामुळे 7000 प्लस एवढ्या वेकन्सी असणार आहेत, तुमच्यासाठी फार चांगली अपॉर्च्युनिटी असणार आहे. बाकीचे 4 कृषी विद्यापीठामध्ये कृषी सहाय्यक या पदासाठी पण वेकन्सी ज्या आहेत त्या नेक्स्ट मंथमध्ये किंवा अपकमिंग 1.5 ते 2 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला दिसून येतील. त्याच्यानंतर सामाजिक न्याय विभाग आहे, त्याच्यामध्ये लिपिक टंकलेखक याची देखील पदं असतात, तर त्याच्यासाठी पण वेकन्सी जी आहे तुम्हाला दिसून येणार आहे. त्यानंतर तलाठी भरतीच्या 1700 प्लस जागा आहेत, 1730च्या आसपास काहीतरी जागा आहेत, त्याची पण ऍडव्हर्टाइजमेंट येणाऱ्या सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. आणि अंगणवाडी सुपरवायझर याच्यामध्ये अंतर्गत असेल, अंतर्गत मध्ये मला वाटतं एक्सपिरियन्सची गरज आहे आणि सरळ सेवेने जे काही अंगणवाडीच्या जागा भरल्या जातात या दोन्हीची वेकन्सी तुम्हाला या महिन्यामध्ये दिसून येऊ शकते, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यांमध्ये. ठीक आहे, त्याच्यामुळे अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी प्रिपरेशन करणाऱ्या महिलांसाठी विशेष ही महत्वाची न्यूज आहे की तुमच्या येणाऱ्या काही दिवसांमध्येच तुम्हाला ही वेकन्सी जी आहे ती दिसणार आहे. आणि बाकीचे सगळे स्टुडंट्स बघा, आरोग्य विभागामध्ये पण सेवा प्रवेश नियम जो आहे तो निश्चित झालेला आहे. त्याच्यामुळे कन्फर्म हे असू शकते की पुढच्या सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये, ऑक्टोबरच्या इनिशियल वीक्समध्येच तुम्हाला ही ऍडव्हर्टाइजमेंट दिसून येईल. मोठ्या प्रमाणात तुमची वेकन्सी येणार आहे. ANM, JNM student, बाकीचे lab technician, lab assistant, pharmacy या सर्वांसाठी, आरोग्य विभाग आणि आरोग्य सेविका ज्या आहेत त्या पदासाठी प्रिपरेशन करणाऱ्या महिला, या सर्वांसाठी ही फार चांगली अपॉर्च्युनिटी असणार आहे. त्याच्यामुळे जे स्टुडंट्स तुम्ही प्रिपरेशन करत आहात, सध्या सण आणि समारंभाचं वातावरण आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे की त्या सण आणि समारंभामध्ये सहभागी तर व्हायचंच आहे, पण त्याच्यासोबत तुमचा जो अभ्यास सुरू आहे त्याच्यामध्ये कुठेही कमतरता येऊ देऊ नका, कारण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला या जाहिराती दिसून येणार आहेत आणि त्याच्यामध्ये जर आत्तापासूनच तुम्ही योग्य पद्धतीने प्रिपरेशन करत असाल तर डेफिनेटली तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस जे आहेत तुम्ही स्वतःच वाढवणार आहात. ठीक आहे, तर बघा या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की जे काही सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिना आहे त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या डिफरंट सरळ सेवेच्या वेकन्सीज ज्या आहेत तुम्हाला दिसून येऊ शकतात आणि यामध्ये तुम्हाला अभ्यास करताना कुठे अडचण आलीच आणि गायडन्सची कमी वाटत असेल तर डेफिनेटली तुम्ही या बॅचेस ज्या आहेत त्या जॉईन करू शकताय. त्याच्यामध्ये अंगणवाडीची बॅच अवेलेबल आहे, ANM JNM साठी पण नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. Lab technician, lab assistant, pharmacist, SI आणि नगर परिषद मधलं सर्वात महत्वाचं पद ज्याचे 750 प्लस वेकन्सी आहेत किंवा येणार आहेत ते आहे कर निर्धारण अधिकारी. तर या सर्वांसाठी जे आहेत अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल गायडन्स प्रोव्हाइड केला जातो. तुमचा सिलेबस जो असणार आहे त्या पर्टिक्युलर महानगरपालिकेशी रिलेटेड जो सिलेबस आहे त्यांनी डिक्लेअर केलेला तोच तुमच्या बॅचमध्ये कंडक्ट केला जातो. त्याच्यामुळे जर तुम्ही बॅच जॉईन केली तर कन्फर्म तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस तुम्ही स्वतःच वाढवत असता. त्याच्यामुळे जर तुम्हाला गायडन्स हवा असेल आणि बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760. आणि पहा, अशाच पद्धतीचे अपडेट जे आहेत या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी व्हिडिओला लाईक करायचंय आणि चॅनलला सबस्क्राईब करायचंय. Thank you.